सातपूरला आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता पोलिसांच्या वतीनं मंगळवारी सातपूर परिसरामध्ये संचलन करण्यात आलं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीनं खबरदारी घेण्यात येते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक राजू पठाण, विलास गीते, सागर गोंजाळ, दीपक खरपडे यांच्या उपस्थितीत पोलिसांचं संचलन करण्यात आलं. सातपूर अशोकनगर पोलीस चौकी, नागरे चौक, बोलकर पोलीस चौकी, हिंदी शाळा, सातमाऊली चौक या ठिकाणी संचलन करण्यात आलं. यावेळी राज्य राखीव पोलीस दल, जलद पथक, क्यू आर टी पथक, पोलीस कर्मचारी यांच्यासह संचलनामध्ये सहभागी झाले होते. याविषयी अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली.
आज सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, सी I S एफची कंपनी, home guard, Damini पथक, क्यू आर टी आणि आर सी पी पथक असे एकूण जवळजवळ एकशे तीस कर्मचारी आणि आठ अधिकारी यांनी मिळून सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून रूट मार्च आयोजित केला होता आणि त्या रूट मार्चचं संचलन आज इथे कार्बन नाका येथे आपण समाप्त करत आहोत. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पूर्ण आपला जो काही परिसर आहे तो माहिती व्हावा आणि एक प्रतिबंधात्मक संदेश जावा या उद्देशाने हा रूट मार्च येथे आयोजित केला होता.
संपूर्ण जो परिसर आहे त्यांना माहीत व्हावा या उद्देशाने आपण रूट मार्च केला. संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी जी नक्षली विभाग आहे त्या ठिकाणी आपण रूट मार्च नाही केला.
आपण जे संवेदनशील एरिया असतो, ज्या ठिकाणी आवश्यकता असते त्या ठिकाणी हा रूट मार्च आयोजित करतो. त्या पद्धतीने याचं आयोजन आज झालेलं
सर, जनतेला काय आवाहन करणार का गुन्हेगारी पार्श्वभूमीवर काय?
आहे. जनतेला आवाहन हेच आहे की सर्व ज्या काही समस्या असतील त्या कायदेशीर कायदेसंमत मार्गाने त्यांनी सोडून घ्याव्यात आणि काही अडचणी असतील तर एकशे बारा या क्रमांकावर फोन करावा, जेणेकरून पोलिसांची तात्काळ मदत त्यांना पोहोचेल.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.